लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सटाणा शहरात नाशिक नाका परिसरात रात्रीच्या सुमारास एक भीषण अपघात घडलाय. खडी भरलेला भरधाव ट्रक अचानक नियंत्रण सुटल्यानं रस्त्यालगत असलेल्या एका मार्बल दुकानात थेट घुसलाय. हा अपघात रात्री उशिरा झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र या अपघातात संबंधित दुकानाचं लाखोंचं नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार हा ट्रक राजस्थान पासिंगचा असून त्यामध्ये खडी भरलेली होती. साक्री शिर्डी महामार्गावरील नाशिक नाका परिसरामध्ये वेगात येत असताना चालकाचा ट्रकवरील ताबा सुटला आणि हा ट्रक थेट रस्त्यालगत असलेल्या मार्बल दुकानात घुसलाय. धडकेचा आवाज इतका भीषण होता की परिसरातील नागरिक दचकून घराबाहेर आलेत. या अपघातामध्ये मार्बल दुकानातील महागडे स्लॅब, काच, फर्निचर आणि अंतर्गत रचना पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. दरम्यान ही संपूर्ण घटना दुकानात बसविण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर भरधाव ट्रक दुकानात घुसतानाचे दृश्य स्पष्टपणे दिसत आहेत. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झालाय. ट्रक कोणाच्या मालकीचा आहे, खडी कुणासाठी वाहतूक केली जात होती आणि चालकाची ओळख काय, याबाबत सटाणा पोलीस तपास करतायत. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून पुढील तपास सुरू केलाय. दरम्यान शहरातील नाशिक नाका परिसरात वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.